नमस्कार, मी Pooja, Flavour Studio by Pooja या रेसिपी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मी आज घेऊन आले एकदम स्ट्रीट स्टाईल, झणझणीत आणि लहान मुलांना खूप आवडणारी मसाला पाव रेसिपी. चला तर मग बघूया बाजारात मिळतो तसा मसाला पाव घरी कसा बनवायचा. मसाला पाव बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. आपले तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्या तेलामध्ये एक टीस्पून जिरे, एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण या कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी स्ट्रीट स्टाईल वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपल्या कांद्याला हलकासा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून आलं लसूणची पेस्ट, एक बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण या शिमला मिरचीला व या कांद्याला पाच मिनिटं चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपल्या शिमला मिरची व कांद्याला छान असा मऊसूदपणा आला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजच्या टोमॅटोची प्युरी टाकून घेऊ व त्याचसोबत यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. चवीपुरते मीठ टाकल्यामुळे आपली टोमॅटोची प्युरी लवकरात लवकर छान प्रकारे शिजली जाते. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून हे सर्व चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ. आता आपण यामध्ये काही पावडर मसाले टाकून घेणार आहोत. एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याचसोबत एक टीस्पून धने पावडर, त्याचबरोबर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून पावभाजी मसाला टाकून घेणार आहोत. सर्व मसाले टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio by Pooja या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण या कढईवर झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी हे मसाले या भाजीसोबत चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. दोन मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपले मसाले छान प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून टोमॅटो सॉस टाकून घेणार आहोत. सॉस टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
आता आपली मसाला पावसाठी लागणारी भाजी बनवून तयार आहे. आता आपण लगेच मसाला पाव बनवण्यास घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. आता आपण या तव्यावर दोन टेबलस्पून बटर टाकून घेऊ. बटरचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरच्या ऐवजी तुपाचा किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. बटर टाकून झाल्यानंतर आता आपण या तव्यावर बनवून घेतलेल्या भाजीतील दोन चम्मच भाजी टाकून घेऊ. भाजी तव्यावर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण या भाजीला बटरसोबत एक मिनिट चांगल्या प्रकारे तळून घेऊ. एक मिनिट भाजी छान प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण ही भाजी तव्यावर थोडी पसरवून घेणार आहोत व भाजी पसरवून झाल्यानंतर आता आपण या भाजीवर दोन लादी पाव टाकून घेणार आहोत. लादी पावला मी मध्यभागी कट करून घेतले आहे व त्यानंतर आता आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लादी पाव भाजीवर ठेवून घेऊ. लादी पाव भाजीवर ठेवून झाल्यानंतर आता आपण एका चमच्याच्या मदतीने लादी पावला थोडेसे प्रेस करून घेऊ व त्यानंतर आता आपण हा लादी पाव एका बाजूने पलटी करून घेऊ. लादीपाव पलटी करून झाल्यानंतर आता आपण या लादीपावच्या मध्यभागी एक चीज क्यूब किसून टाकून घेणार आहोत. येथे मी प्रोसेस चीजचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोझरेला चीजचा सुद्धा वापर करू शकता. चीज टाकून झाल्यानंतर आता आपण लादीपावची घडी करून घेऊ व उरलेली भाजी लादीपावच्या वरच्या भागावर टाकून घेऊ. त्याचबरोबर आता आपण लादीपावच्या वरच्या भागावर एक चीज क्यूब किसून टाकून घेणार आहोत. चीज किसून टाकून झाल्यानंतर आता आपला बाजारात मिळतो तसा मसाला पाव बनवून तयार आहे. तर ही होती खमंग झणझणीत अशी मसाला पाव रेसिपी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की एक लाईक करा व कमेंटमध्ये जाऊन तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा व अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.